मंडळी, तुम्ही नेहमी मेथीचीच भाजी बनवता? जर या पद्धतीने तुम्ही आगळी वेगळी नवीन पद्धतीने केलेली झणझणीत अशी मेथीची रेसिपी पाहिली ना, नेहमीच तुम्ही मेथीची भाजी या पद्धतीने बनवून खाल. मेथीची भाजी न खाणारे सुद्धा मागून मागून आवडीने खातील. चवीला म्हणाल तर झणझणीत जबरदस्त अशी ही रेसिपी आहे आणि एकदा जर बनवलात ना, नेहमीच याच पद्धतीने बनवणार. भाजी बघा, मगाशी तुम्हाला दाखवली एक जुडी, तेवढी ना निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी भाजी अजिबात चिरून घेत नाही. अशा पद्धतीने कवळी कवळी भाजी देठासकट मी घेतलेली आहे. मेथीची भाजी चिरली ना खूप कडू लागते, त्यामुळे चिरायची नाही. अशा या पद्धतीने निवडून घ्यायची. इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. लसणाचे 2 गड्डे म्हणजे 15 ते 20 पाकळ्या घेतलेल्या आहेत. 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला खमंग असे खरपूस शेंगदाणे तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर यामध्ये मी मिरच्या टाकणार आहे आणि लसूण आहे ना तोही टाकणार आहे. शेंगदाणे भाजून तर झाले आहेत, आता लसूण मिरची हे याच्यासोबत भाजून घ्यायचं आणि त्यातच आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आधी हे व्यवस्थित भाजून घेऊयात, नाहीतर तेल टाकल्यावर पूर्णपणे खाट उठतो याचा. हे छान असं भाजून झाल्यावर थोडंसं तेल टाकलं आणि आता परत एकदा हे व्यवस्थित एकसारखं भाजून घेतलं. मिरची मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं खरपूस खमंग असं भाजून घेतलं. आता काय करायचं आहे, हे भाजतानाच आपल्याला इथे भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. त्याचप्रमाणे मी अशी भरपूर कोथिंबीर कवळ्या कवळ्या काड्या सकट घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून यामध्ये टाकलेली आहे आणि आता ही व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायची आहे. तवा गरम आहे त्यावरच आपल्याला कोथिंबीर परतवून घ्यायची आहे. गॅस आपण बंद केलेला आहे. गरम गरम तवा आहे तोपर्यंतच ही कोथिंबीर टाकून परतवून घेतलं. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहेत. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला मात्र विसरू नका. अगदी बघा, रोजच्या जेवणातल्या छान छान अशा रेसिपीज मी तुमच्यासाठी नवीन पद्धतीने केलेल्या शेअर करत असते. तर त्या रेसिपी तुम्हाला आवडतात का, किंवा तुम्ही रेसिपी कुठून पाहताय, कुठल्या शहरातून पाहताय ते नक्की मला कमेंट करून सांगा. आता इथे बघा, प्लेटमध्ये काढून ठेवलेले सगळे पदार्थ थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा सेम पद्धतीने आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. इथे आपण झणझणीत चमचमीत असा चटकदार मेथीचा ठेचा बनवत आहोत. आता काय करायचं आहे, त्याच तव्यावरती 3 पळी तेल घातलं. तेल तापल्यानंतर एक चमचाभर होईल एवढं जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर आपण जो ठेचा बनवला आहे ना तो यामध्ये घालायचा आणि 1 मिनिटभर छान असा ठेचा परतवून घ्यायचा तेलामध्ये. जेवढा तुम्ही परतवून घ्याल ना तेलामध्ये तेवढा ठेचा खमंग आणि रुचकर लागेल. तीही आपण हे सगळी जिन्नस परतवून घेतली होती आणि आता ही तेलामध्ये छान असं 1 मिनिटभर कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. ठेचा 1 मिनिटभर परतवून झाल्यानंतर आपण स्वच्छ धुवून नितळून घेतलेली भाजी यामध्ये घालणार आहोत.
भाजी अशा पद्धतीने सगळी घालून घ्यायची. भाजी तुम्हाला जास्त प्रमाण वाटत असेल पण एक वाफ लागताच ही भाजी पूर्णपणे कमी होणार आहे. तोंडाला जर चव नसेल ना, या पद्धतीने मेथीचा ठेचा बनवूनच पहा, दोन घास जास्तच खाल. भाकरी, चपाती, भातासोबतही हा ठेचा खूप छान लागतो, झणझणीत आणि चटकदार असा होतो. ज्यांना कोणाला मेथीची भाजी आवडत नसेल ना, त्यांना ह्या पद्धतीने ठेचा करूनच द्या, अगदी आवडीने मागून मागून खातील. त्याचबरोबर दोन घास जास्तच जातात. तोंडाला जर चव नसेल ना, चवही येते छान. भाजी मंद आचेवर 1 ते 2 मिनिटं मस्त अशी शिजवून घ्यायची आहे, परतवून घ्यायची आहे. ही भाजी आपण जेवढी परतवू ना तेवढी कमी कमी होत जाते आणि त्याच अंदाजानुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. सुरुवातीला भाजीचं प्रमाण किती वाटत होतं आणि त्याच अंदाजानुसार आपण मीठ घातलं असतं ना, तर भाजी नंतर खारट लागते, कारण ही खूप भाजी कमी होते. त्यामुळे भाजी कमी झाल्यानंतरच यामध्ये आपण ह्या भाजीच्या अंदाजानुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे कसं भाजी खारट लागणार नाही. आता या पद्धतीने छान असं परतून झाल्यानंतर एक चमचाभर म्हणजे चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर भाजीला जे अंगचं पाणी असतं ते थोडंफार सुटू लागतं. त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आपण मेथीचा ठेचा करत आहोत, त्यामुळे पाण्याचा एकही अंश यामध्ये जाता कामा नाही. भाजीला जे स्वतःचं सुटलेलं पाणी आहे त्यामध्येच ही भाजी छान शिजली देखील आहे आणि आता ठेच्याला छान तेल सुटू लागलं आहे. अशा वेळेला गॅस बंद करायचा. खूप छान चवीचा आपला हा ठेचा होतो, नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग आतासाठी बाय, धन्यवाद.